Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिक जिल्ह्यात विजेच्या कडकडाटांसह पावसाची जोरदार हजेरी. बळीराजा चिंतेत, आता हाती आलाय घास जातो की काय? नाशिक जिल्ह्यातील इतर तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली होती, परंतु सोमवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास पावसानं जोरदार हजेरी लावली. विजेच्या कडकडाटांसह नाशिक जिल्ह्यातील इतर तालुक्यात जोरदार पाऊस झाला. जोरदार पावसामुळे बळीराजाला तात्पुरता दिलासा मिळाला आहे. पावसामुळे सर्व ठिकाणी रस्त्यावर पाणीच पाणी झालं होतं. शहरासह इतर सर्व ठिकाणी जोरदार पाऊस झाल्यानं अनेक नद्या नाल्यांना पूर आले आहे. या पुरामध्ये नद्यांना सौंदर्य प्राप्त झालं आहे. तसेच बाजरी, मूग ही पिके काढणीला आलेली असून या जोरदार पावसानं पिके जमिनीवर झोडपलेली आहे. आता हाती आलेला घास जातो की काय अशी चिंता बळीराजाला भेडसावत आहे. तसेच हा पाऊस मका पिकाला चांगलाच लाभदायक असल्याचं बळीराजाकडून बोललं जात आहे. प्रतिनिधी दादासाहेब उबाळ्यांसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.